नमस्कार, गुरुपौर्णिमेच्या सर्वांना शुभेच्छा. बघा, आपण ज्या देवावर आपली श्रद्धा असते ते आपले गुरु. परत आपल्याला जे लिहायला वाचायला शिकवतात, साक्षर बनवतात ते आपले गुरु. आणि आपण दैनंदिन जीवन जगत असताना आपण जे जे काही ज्यांच्याकडनं शिकत असतो ते आपले गुरु. मी तर म्हणजे लहान मोठे, निसर्ग या सर्वांकडून काही ना काही शिकण्याचा प्रयत्न करत असते. म्हणजे निसर्गामध्ये हवा, पाणी वगैरे वगैरे जे जे असेल त्याच्याकडनं मी शिकायचा प्रयत्न करत असते. तर बघा, जे जे लहान लहान बाळ असतं समजा, ते रडतं, रड त्याला भूक लागली तर ते रडतं आणि ते ते दूध दिल्याशिवाय ते थांबत नाही. म्हणजे त्याच्यामध्ये तो आपले हक्क गाजवून येतो गाजवून घेतो, हे हे आपण शिकू शकतो. दुसरं म्हणजे मी माझ्या शाळेतनं शाळेतल्या मुलांकडनं पण काही ना काही शिकत असते, की ते जनरली असं सांगतात की त्यांचं मत व्यक्त करतात की मॅडम मला आता अभ्यास करायचा नाही, किंवा मॅडम मला आता खेळायला जायचं आहे, सुट्टी करा ना, किंवा मला हे येत नाही, अशी मतंसुद्धा ते मांडू शकतात. आणि असं बरेच काही असतं, प्रेम, दया वगैरे वगैरे हे सगळंसुद्धा मी माझ्या शाळेतल्या मुलांकडनं शिकत असते. दुसरं म्हणजे निसर्गाकडनं पण आपल्याला काहीतरी शिकता येतं. बघा, उन्हाळ्यात जे काट्यांचं झाड असतं तेच झाड पावसाळ्यामध्ये त्याच्यावर जेव्हा वेली चढतात तेव्हा ते फ्लावर पाटसारखं होतं. हे याच्यातून सुद्धा आपण काहीतरी शिकू शकतो. दुसरं म्हणजे घरातील व्यक्तींच्या संदर्भात म्हटलं तर माझी वहिनी, तिच्याविषयी मला तिच्याविषयी माझ्यापेक्षा लहान आहे ती, पण तिच्याविषयी बरंच काही शिकण्यासारखं आहे की तिच्याकडे म्हणजे ती उपवास आणि देवपूजा याच्या बाबतीत तिच्याकडे खूप पेशन्स आहेत. म्हणजे देवपूजा किंवा उपवास करताना खूप रीतिरिवाज वगैरे पाळावे लागतात आणि ते सगळे रीतिरिवाज ती अगदी योग्य पद्धतीने पाळत असते, की मी जे करू शकत नाही. त्यामुळे मला तिचा अभिमान वाटतो. आणि तिला जनरली असं एकत्रितरित्या राहायला आवडतं की आणि जे मला जास्त तसं मी जास्त मॅनेज करू शकत नाही, तर त्याचाही मला तिचा अभिमान वाटतो. दुसरं म्हणजे माझा जो मोठा मुलगा आहे तोसुद्धा म्हणजे खूप त्याच्याकडे सहनशीलता आहे. तो जनरली म्हणजे आपण रागवलं वगैरे तरी कुठलीच प्रतिक्रिया देत नाही. त्याच्याकडूनही मला काहीतरी शिकायला किंवा मी शिकून घेते. तर माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा. धन्यवाद.